नमस्कार शेतकरी मित्रांनो, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे आणि या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटीचा निधी जो आहे तो आपल्या सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अर्थसहाय्य म्हणून वितरित करण्याबाबत. तर मित्रांनो, जो आपला निधी आहे कापूस आणि सोयाबीन याच्या अर्थसहाय्य तो वितरित झालेला आहे. तर आपण प्रस्तावना सुद्धा बघू शकता, जसं की पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार रुपये आणि जास्तीत जास्त दोन हेक्टरपर्यंत प्रति हेक्टर पाच हजार रुपये अशा मर्यादित शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. तर आपला जो दोन हजार तेवीसचा खरीप हंगाम होता त्या खरीप हंगामाकरता आता यासाठी एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटीचा निधी जो आहे तो शासनानं वितरित करण्यास मान्यता दिली आहे. त्यापैकी जो पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी निधी आहे हा कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि सव्वीसशे छेचाळीस पॉईंट चौतीस कोटी एवढा निधी जो आहे तो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी शासनानं वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघितलं आहे की शेतकऱ्यांना ई पीक पाहणीची अट जी आहे ती कायम ठेवलेली आहे, ती अट अजूनही रद्द करण्यात आलेली नाही. फक्त ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये ई पीक पाहणी केली नसेल, ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणीची नोंद नसेल, पीक पेरणीची नोंद नसेल, अशा शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचे आदेश शासनाने दिलेले आहेत. तर मित्रांनो, बघूया नेमकं या शासन निर्णयामध्ये काय म्हटलं आहे. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याकरता पंधराशे त्र्याण्णव पॉईंट नव्याण्णव कोटी एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यास मान्यता दिली आहे. याआधी तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने पंचवीसशे सोळा पॉईंट ऐंशी कोटी एवढा निधी जो आहे तो वितरित करण्यास मान्यता दिली आहे. तर सप्टेंबरमध्ये आपल्याला हा जो निधी आहे तो मिळण्याची शक्यता आहे आणि त्याकरता आपण त्याची जे आपण ई के वाय सी म्हणतो ती ई के वाय सी न करता आपण आधार संमतीपत्र दिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची शेती सामायिक असेल तर त्या बाकी खातेदारांचे आधार क्रमांक, आधार कार्डच्या झेरॉक्स आणि त्यांच्या स्वाक्षरी हे सुद्धा आपल्याला द्यायचं होतं. तर हे सगळे डॉक्युमेंट आपण दिलेले आहेत. तर लवकरात लवकर हा निधी आपल्या बँक खात्यावर जमा व्हावा अशी सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे, पण या कामास थोडी दिरंगाई होत आहे. तर मित्रांनो, हा एक छोटासा अपडेट होता आपल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जे अर्थसहाय्य मिळणार आहे.